Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुंबईमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचलं. रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे, त्यामुळे शाळांनाही सुट्टी जाहीर करण्यात आली. पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झाल्याने पालिका प्रशासनाच्या कारभारावर पुन्हा बोट ठेवलं जात आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनपाच्या नियंत्रण कक्षाला भेट देत संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय.
एम एम पाऊस पडला आणि त्यामुळे आपण पाहिलं तर पासष्ट एम एमच्या वर गेल्यानंतर मग अतिवृष्टीसारखंच परिस्थिती निर्माण होते. परंतु इकडे तर दोनशे सदुसष्टपेक्षा जास्त म्हणजे एव्हरेज तीनशे एम एमपर्यंत पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर काही रेल्वेच्या ट्रॅकवर देखील पाणी आलं. चुनाभट्टी, सायन त्या भागामध्ये देखील पाणी साचलं आणि त्यामुळे रेल्वे सेवा देखील अफेक्टेड झाली. परंतु रेल्वे आणि बी एम सी आणि स्टेट डिझास्टर या सर्वांनी मिळून जवळपास रेल्वेचे दोनशे पंप सुरू आहेत आणि बी एम सीचे चारशे एक्क्याऐंशी पंप सुरू आहेत आणि ते पंप जे आहेत आणि त्याच्यामुळे पाणी जे साचलेलं आहे ते पाणी आपण तात्काळ त्याचा निचरा करण्याचं काम हे पंप करतायत. आणि म्हणून हिंदमाता गांधी मार्केट या ठिकाणी बघितलं आपण, मिलन सबवेमध्ये पण पाणी तिथे साचलं नाही, कारण ते पंपाने ताबडतोब काम केलं. होल्डिंग पॉइंट जे आहेत, होल्डिंग पॉईंटचा देखील मोठा फायदा झाला आहे आणि रेल्वेच्या खाली ट्रॅकच्या खाली मायक्रो टनलिंग देखील जे केलेलं आहे त्याचाही फायदा याच्यामध्ये होतोय. आणि त्यामुळे एकंदरीत होल्डिंग पॉईंट आणि मायक्रो टनलिंग हे पहिलं आहे आपल्याकडे मुंबईमध्ये, देशामध्ये पहिलं हे आपण केलेलं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होतोय. आणि रेल सकाळपासूनच मी रेल्वेबरोबर बी एम सी आणि आपलं स्टेट डिझास्टर आपल्या मुख्य सचिव मॅडम यांच्या संपर्कात होतो की यामध्ये कुठल्या ट्रेन्स थांबलेल्या आहेत. तर मग हळूहळू सेंट्रल आणि हार्बर पण आता सुरू झाली, हार्बर बी सुरू हुआ. तर ही जी काही थोडं स्लो होतं, परंतु आता पाण्याचा निचरा झाल्यामुळे रेल्वे सेवा देखील सु सुरळीत होती आहे. आणि त्याचबरोबर त्यासाठी आम्ही बी एस टी आणि एस टीला देखील सूचना केल्या होत्या की ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी आपली ही सेवा देखील देण्याची गरज आहे, त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ ती सेवा देखील द्या. आणि त्याप्रमाणे एकंदरीत आत्ता आपण पाहिलं तर आपलं राज्याचं जे डिझास्टर कंट्रोल रूम आहे तिथेही मी जाऊन आलो. तिथून देखील आपल्या पूर्ण राज्याचा आढावा घेतला. जे कोस्टल डिस्ट्रिक्ट आहेत ते आपले रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत तिथे आता ऑरेंज अलर्ट आहे, जळगावमध्ये पण ऑरेंज अलर्ट आहे आणि पालघरमध्ये आहे आणि इतर ठिकाणी पाऊस पडतोय, परंतु तिथे अशी जास्तीचा अतिवृष्टी नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील Sindhudurg N D R F C मी देखील प्रमुखांशी सकाळी बोललो आणि त्यांनाही त्या सर्व टीम सिंधुदुर्ग आणि ज्या ज्या ठिकाणी रात्री ऑरेंज अलर्ट होता, आता रे रात्री रेड अलर्ट होता, आता ऑरेंज अलर्ट आहे, त्यांना देखील. आणि त्याचबरोबर आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स हे जे आहेत त्यांच्याशी त्यांनाही अलर्टवर ठेवलेलं आहे. कुठेही काही असं आवश्यकता लागली तर ताबडतोब त्यांची मदत आपल्याला घेता येईल. आणि म्हणून आज मुंबईचा जर आढावा घेतला तर मुंबईमध्ये जवळपास पाच हजार स्पॉट आयडेंटिफाय केलेत. पाच हजार स्पॉट आपण इथून मॉनिटर करू शकतो आणि ते आपण तिथून इथून पाहू शकतो. तर ती एक मोठी जमेची बाजू आहे. आता आपले जे काही डी एम सी वरिष्ठ अधिकारी, दोन ए एम सी स्पॉटवर आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर स्वतः आयुक्त आणि इतरही अधिकारी स्पॉटवरच जातील, जेणेकरून आपल्याला तात्काळ ज्या ठिकाणी आवश्यक ज्या काही जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय आपल्याला घेता येतील.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.